हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण अगदी हेल्दी पौष्टिक नाश्ता बनवतोय, ते पण एकदम बाजरीच्या पिठापासून झटपट होणारे धिरडे बनवतोय. तर बाजरी थंडीच्या दिवसात खाल्ली जाते, शरीरासाठी चांगले असते. बाजरीचे भरपूर असे गुणधर्म आहेत, तर यामुळे आपल्याला उष्णता मिळते आणि बाजरीच्या पिठाचं भाकरी असो किंवा काही धिरडे धपाटे करून खाल्ले ना तर पोटसुद्धा खूप भरल्यासारखं वाटतं. शरीरातील कोलेस्ट्रॉल नियंत्रणात आणण्याचं काम करते. भरपूर असे अनेक वेगवेगळे याचे फायदे आहेत. तर आपण सुद्धा बाजरीच्या पिठापासून एक पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे झटपट होणारे धिरडे. तर जे बाजरीचे भाकरी खात नाही त्यांच्यासाठी हा अतिउत्तम असा पर्याय आहे. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी बाजरीचं पीठ घ्यायचे. आता याच्यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या आणि 2-3 लसूण पाकळ्या असं याचा जाडसर ठेचा करून घेतले, थोडंसं मीठ टाकून ते सुद्धा टाकून घेऊयात. आणि इथे मी एक मिडियम आकाराचा कांदा, एक गाजर असं उभं स्लाइसमध्ये चिरून घेतले. तर तुम्ही बारीकसुद्धा चिरून टाकू शकतात आणि मूठभर कोथिंबीर बारीक चिरून टाकून घेतली आहे. तर तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्ही लहान मुलांसाठी सुद्धा हे देऊ शकतात. तर आता याच्यामध्ये आपण 2 चमचे रवा टाकून घेऊयात. तर इथे बारीक रवा वापरायचा आहे आपल्याला, जाड असेल तर मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्या. पाव चमचा जिरे टाकून घेऊयात आणि 3 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही याच्यामध्ये बेसन पीठसुद्धा टाकू शकतात. आता हे सर्व जिन्नस आपण टाकून घेतले. तर यामध्ये आणखीन तुम्ही भाज्या टाकू शकता तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे. तर आपण आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. तर मी ते 1 वाटी पाणी टाकून घेतले. लागलं तर आणखीन आपण पाणी याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. पाण्याचं काही असं प्रमाण नाही आहे, मीडियम असं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे. तर मिक्स करत करत थोडं थोडं करून पाणी टाकायचे. तर मी आणखीन 1 वाटी पाणी टाकून घेतले. तर 1 वाटी बाजरीच्या पिठासाठी 2 वाटी पाणी टाकून घेतले. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर हे मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही आणखीन याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकतात आणि खूपच पातळ वाटत असेल तर 1 चमचा रवा आणि 1 चमचा तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकतात. तर आता हे सगळं चांगलं मिक्स केले तर मला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटते, तर आणखीन मी 1 ते 2 चमचे याच्यामध्ये पाणी टाकून घेते. आता परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर मसाले आपण याच्यामध्ये कोणतेही टाकलेले नाही, अगदी साधं सिंपल पण एकदम टेस्टी असं हे धिरडं बनवतोय. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातात. तर अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकले, कारण मी मिरचीचा ठेचा बनवताना सुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. आपण याच्यामध्ये रवा टाकलाय त्यामुळे 5 मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवूया, त्यामुळे रवा चांगला फुलला जाईल.
तर 5 मिनिट झालेले आहेत. तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊयात. तर पीठ तळापासून चांगलं हलवून घ्यायचे. तर तवा गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल सोडून घ्यायचे आणि सर्व बाजूंनी पसरवून घ्यायचे, म्हणजे धिरडे चांगले खरपूस असे भाजले जातात. तुम्ही इथे पॅनमध्ये सुद्धा बनवू शकतात किंवा नॉर्मली जो आपण चपाती भाकरीचा तवा असतो त्यावर सुद्धा बनवू शकतात. तर तळापासून हलवून मी इथे एक वाटी मिश्रण या तव्यावरती टाकून घेते. तर खूप मोठे नाही आणि खूप लहानही नाही, मिडियम असे आपण धिरडे बनवून घेतो. तर याला पसरवायची काही गरज नाही आहे. वाटीने टाकतानाच गोल फिरवून टाकायचं, डोशासारखं याला गोल फिरवायचं नाही पेला किंवा चमच्याने, फक्त टाकतानाच गोल असं पसरवून टाकायचं. आणि तवा चांगला तापला असेल ना तर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि हे धिरडे सोडवून घ्यायचे. त्यामुळे काय होतं की चांगली याला जाळी पडली जाते. आपण याच्यामध्ये सोडा इनो काहीही टाकलेलं नाही आहे तरीसुद्धा मस्त खरपूस असे हे थालीपीठ होतात. तर एक साईड चांगली भाजली की हे पहा दुसऱ्या साईडने आपण पलटी करून घेतले, किती छान रंग आला आहे. एकदम एक साईड खरपूस अशी भाजून घेतली आणि जाळीत तर अप्रतिम पडलेली आहे. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण भाजून घेऊयात. तर हे पहा तुम्हाला जवळून दाखवते, मस्त याला रंग आला आहे. तर असेच खरपूस असे हे धिरडे भाजून घ्यायचे, म्हणजे खायला ते खूप छान लागतात. साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं. दुसरी साईड भाजली आहे का पाहूयात. तर आणखीन थोडीशी भाजून घेऊयात. जेवढे थालीपीठ मिडियम गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजणार तेवढेच ते आतपर्यंत चांगले भाजले जाणार आणि खायला खूप टेस्टी लागणार. तर दोन्ही साईडने आपण हे धिरडे भाजून घेऊयात. तर तुम्हाला मी खालची साईडसुद्धा दाखवते. वरून पहा किती चांगली याला जाळी पडली. आता पलटी करून घेऊयात आणि खालच्या साईडने सुद्धा आणि वरच्या साईडने अलटी पलटी करून आपण हे चांगलं भाजून घ्यायचं. थोडंसं तेल लावायचं. तर चांगले याला स्पॉट पडलेले आहेत, ब्राउनिश कलर आला आहे. तर मस्त असं हे धिरडं भाजून झाले दोन्ही साईडने, हे पहा. तर असे चांगले भाजून घेतले की खायला खूप चांगले लागतात. तर आता मी काढून घेते. तर मस्त असं हे थालीपीठ आपलं बनवून तयार आहे. तर अशाच पद्धतीने आपण सेम दुसरं थालीपीठ बनवून घेणार आहोत. तर तवा चांगला तापलेला आहे, गॅसची फ्लेम कमी करायची आता आणि तव्यावरती थोडंसं तेल पसरवून घ्यायचे आणि वाटीने परत हे धिरडं असं सोडून घ्यायचं. तर बऱ्याच वेळेस असं होतं की बाजरीची भाकरी खायला बरेच जण नको म्हणतात, त्यावेळेस त्यांना असा वेगळा काहीतरी पदार्थ बनवून द्यायचा आणि लहान मुलंसुद्धा आवडीने खातात, त्यांना बाजरीची भाकरी खायला अजिबात आवडत नाही. त्यावेळेस तुम्ही ज्वारीच्या पिठाचे असो किंवा बाजरीच्या पिठाशी असो असे हे धिरडे बनवून द्यायचे, म्हणजे ते आवडीने खातात, वेगळी टेस्टसुद्धा लागते आणि वेगळा काहीतरी नाश्ता म्हणून त्यांनासुद्धा खायला आवडतं. तर आता दुसरं धिरडेसुद्धा आपण असंच बनवून घेतले. साईडने थोडंसं तेल सोडून घेऊयात आणि हे धिरडेसुद्धा अलटीपलटी करून आपण दोन्ही साईडने चांगलं भाजून घेऊयात.
तर आता हे धिरडे एक साईडने चांगलं भाजलेलं आहे आणि निघत असेल ना तरच पलटी करायचे. जर असं वाटलं की पॅनला किंवा तव्याला चिकटले तर थोडा वेळ थांबा, ते चांगली एक साईड त्याची भाजू द्या आणि मगच पलटी करा. पलटण्याची घाई करायची नाही, कारण आपण मिडियम गॅसवरती हे धिरडे भाजून घेतोय, त्यामुळे थोडासा वेळ लागतो, पण चांगले भाजले की अतिशय टेस्टी असे हे धिरडे बनले जातात. तर हे पहा, दोन्ही साईडने हे सुद्धा आपण धिरडे चांगलं भाजून घेतले. तर मस्त असं हे दुसरंसुद्धा आपले इथे धिरडे बनून तयार आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाचे सुद्धा सेम अशाच पद्धतीने बनवू शकतात. तर मस्त असे आपले इथे दोन धिरडे बनवून तयार आहेत. किती छान याला रंग आलाय पहा. तर मस्त झटपट आपले इथे बाजरीच्या पिठाचे धिरडे तयार झालेले आहेत. तर बाकीचे सुद्धा राहिलेले मी सेम अशाच पद्धतीने बनवून घेते. यामध्ये भाज्या तुम्ही आणखीन टाकू शकता, जसं की बीट, शिमला मिरची, गाजर, कांदा, टमॅटो. ज्या तुमच्या मुलांना भाज्या आवडतात ना त्या टाकायच्या. त्यामुळे काय होतं, एकतर मुलं भाज्या भाकरी असं काही त्यांना खायला आवडत नाही, त्यामुळे असे वेगवेगळे पदार्थ करून त्यामध्ये जास्तीत जास्त भाज्या टाकून जर असं बनवून दिलं ना तर ते आवडीने खातात आणि त्यांना समजतसुद्धा नाही की यामध्ये आपण भाज्या टाकलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या पोटात सर्व प्रकारच्या भाज्यासुद्धा जातात. तर मस्त असे गरमागरम आपले इथे धिरडे तयार आहेत. तुम्ही दह्याच्या चटणीसोबत, लोणच्यासोबत खाऊ शकतात किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा छान लागतात, कारण आपण याच्यामध्ये मिरचीचा ठेचा करून टाकला आहे, त्यामुळे भन्नाट याला चव लागते आणि भाज्यासुद्धा टाकलेल्या आहेत. तर झटपट आपल्या इथे बाजरीच्या पिठापासून नाश्ता बनवून घेतलेला आहे. तुम्ही जर असे धिरडे केव्हा बनवले नसतील तर एकदा करून पहा, मस्त लागतात. असं वाटत नाही की आपण हे बाजरीच्या पिठाचं बनवून खातो धिरडे. खूप छान टेस्ट लागते, तर नक्की एकदा ट्राय करा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगा. तर माझी मुलंसुद्धा बाजरीची भाकरी अजिबात खात नाहीत, पण त्यांना सांगितलं नाही की हे कशापासून बनवलं आहे, फक्त धिरडे आहे म्हणून सांगितलं आणि समोर दिलं तर त्यांनी आवडीने हे खाल्ले, खूप त्यांना आवडलं. तर नक्की तुम्हीसुद्धा असंच बनवून तुमच्या मुलांना खाऊ घालू शकता, टिफिनला देऊ शकतात. तर याच्या अगोदरसुद्धा आपण भरपूर अशा नाश्त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. तुम्ही पाहिलं नसेल तर ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहू शकतात. आणि आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.